इथे गेम खेळण्यात चालू आहे काकांचा. तर मित्र बघा, ही स्टीलची बॉटल आहे ना, 150 रुपयाला असणार आहे. आणि या बॉटली बघा, हे 200 200 रुपयाला असणार आहे. 70 रुपीज. तर मित्रांनो, छोटाची प्राइस 70 रुपीज असणार आहे. मंचुरियन वगैरे, फ्राईड राईस वगैरे किंवा नूडल्स वगैरे पाहिजे असेल, तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. पीठ. तर मित्रांनो, ताई ना थालीपीठ बनवतात आहे. 50 रुपीज का. तर मित्रांनो, 50 रुपयाला असणार आहे गोळा. कोणता पण घ्या 50 रुपयाला.
सुंदर.
हो, किंमत काय असणार आहे याची?
खरेदी करा.
5-5 रुपये. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी डोंबिवली वेस्टला 52 रेल्वे मैदान येथे येथे ना मित्रांनो, आगरी कोकणी ना महोत्सव भरलेला आहे. खूप मोठी जत्रा भरलेली आहे 2025ची. तर इथे ना आपल्याला कोणकोणते स्टॉल पाहायला मिळणार आहे, त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. फुल धमाल होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग, टाइम न घालता व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण जत्रा एक्सप्लोअर करूया आपण. काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे किंवा पाळणे वगैरे कोणकोणते इथे अवेलेबल आहे ना, सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर मित्र बघा, रेल्वे मैदानामध्ये किती मोठी ना जत्रा भरली आहे. याची शेवट तारीख आहे ना मित्रांनो, 2 नोव्हेंबर असणार आहे. तर नक्की तुम्ही ना इथे येऊन व्हिजिट करू शकता. आणि या साईडने डोंबिवली रेल्वे स्टेशन अगदी 5 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती तुम्ही चालत सुद्धा येऊ शकता. चला मग आतमध्ये जाऊन पाहूया आपल्याला कोणकोणते ना स्टॉल पाहायला मिळणार आहे. तर आपण एक एक स्टॉल आहे ना कव्हर करूया. त्यामुळे एंट्रीला ना आपल्याला खूप सारे स्टॉल्स पाहायला मिळणार आहे. पाहू शकता, toys वगैरे लहान मुलांसाठी. त्यामुळे या बाजूला पण आहे.
करून सारे बघा हो यशाचं शिखर दुसरा नाही रे कुणी, दुसरा नाही रे
एंट्री तर खूप छान बनवली आहे. आणि आकाश पाळणा पाहू शकता बघा, किती मोठा आकाश पाळणा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
प्रेम पाठी, दुसरा नाही रे कुणी एक ठसला आमचा प्रेम
आणि बघा, रिंग वगैरे पाहायला मिळणार आहे एंट्रीलाच आपल्याला. दादा, कितीला असणार आहे? अच्छा, 20ला एक, 50ला तीन आहे. मित्र, 20 रुपयाला एक, 50ला तीन असणार आहे. बघा, अशा प्रकारे असणार आहे. चला, आणखी पण स्टॉल्स आहे, ते पण आपण कव्हर करूया. आणि इथे बघा, आपल्याला उंट पण पाहायला मिळणार आहे. एंट्रीला उंट वगैरे पण आहे.
महाराज साहेबांच्या
आणि या साईडला बघा, मास आपल्याला लोणचं वगैरे पाहायला मिळणार आहे. तो पूजा वगैरे करतोय. हे बघ. आणि या साईडला मुखवास वगैरे पाहायला मिळणार आहे. जयपुरी मुखवास भावाच्या स्टॉलचं नाव आहे. तर बाबा, प्राइस काय असणार सांगतो मला जरा.
प्राइस सर्व 100 रुपये 100 ग्रॅम आहे, 80 रुपये 100 ग्रॅम आहे, सर्व वेगळे वेगळे प्राइस आहे. आणि आमच्याकडं ऑफर पण आहे. पाव किलोवर 20 ग्राम फ्री आहे, अर्धा किलोवर 50 ग्राम फ्री आहे, 1 किलोवर 100 रुपये डिस्काउंट आहे. असं आहे. असा कोणता प्रकार तुम्ही घेऊ शकता. पाव किलो कोणता पण मिक्स पाहिजे, मिक्स पण मिळेल आणि त्याच्यावर 20 ग्राम फ्री आहे. अर्धा किलोवर 50 ग्राम फ्री आहे. क्वालिटी सर्वांचा बेस्ट आहे.
आणि बघा, ही सगळे चिंच आहे.
भाजलेली बडीशेप वगैरे आहे, गोड मुखवास आहे, चिंच वगैरे आहे, गुडाचा आहे, साखराचा आहे, पेरू आहे, कच्ची कैरी आहे. हातमासाठी पाहिजे तर जिरा आहे, डाळिंब आहे, कोकम आहे, हिंगोडी आहे, चटर मटर आहे लहान मुलांसाठी.
ओके, चालेल, ओके.
आवडाचा पण 3-4 प्रकार आहे. हे साखराचं आहे, हे मधातलं आणि हे गुडाचं आहे, हे आवडा सुपारी आहे आणि हे आलाच आहे, अद्रक, हळदी आहे, पिंपळी आहे, गुलकंद पान आहे, सर्व आपल्याकडे.
चालेल. आणि बघा, भावाचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, जर तुम्हाला पाहिजे तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट पण करू शकता. Okay, thank you. चला, आणखी पुढचे स्टॉल्स पण आहेत, ते पण आपण कव्हर करूया.
इधर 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 लेके जा, इधर इधर.
आणि थोडा पाऊस पडला ना. आणि ते बघा, 10-10 रुपयाच्या सेलवरती आपल्या क्लिप्स वगैरे, हेअरिंग्स वगैरे पाहायला मिळणार आहे. 10-10 रुपयाच्या सेलवरती आहे स्टॉल. नॅपकिन वगैरे पाहिजे, ते पण आपल्याला 10-10 रुपयाच्या सेलवरती पाहायला मिळणार आहे. त्या साईडला पण बघू आपल्याला काय पाहायला मिळतंय. हे बघा, या बाजूला पण आहे, 10-10 रुपयाच्या सेलवरती आहे.
आंटी जी 10-10 रुपए में, अंकल जी 10-10 रुपए में, भाभी जी देख लो, भैया जी देख लो, 10-10 रुपए में कोई भी आइटम ले लो, 10-10 रुपए में, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया.
काय पण घ्या, 10-10 रुपयाच्या सेलवरती पाहायला मिळणार आहे. आणि बघा, इथे बँगल्स वगैरे पण आहे. जर बँगल्स वगैरे पाहिजे असेल तुम्हाला, बँगल्स वगैरे पण पाहायला मिळणार आहे. बँगल्स वगैरे पण आहे. आणि या साईडला आपल्याला क्लिप्स वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो जवळून. हे बघा, हे सगळे. हे कितने का भाई? 50 रुपये. तर मित्रांनो, खालचं बघा 50 रुपये आणि वरती 10-10 रुपये सेलवरती लावलं.
नवनिर्माणाची नवीन पहाट.
तर मित्र बघा, इथे आपल्याला सँडल्स वगैरे पाहायला मिळणार, बॅग्स वगैरे पाहायला मिळणार आहे. बाय करू शकता. हे बघा, इथे शूज वगैरे पण पाहायला मिळणार आहे. तर विचारू भावाला प्राइस काय आहे. क्या प्राइस रहने वाला है? 300. सबका अलग अलग है, सेम ही है? ओके. तर मित्र, 300 रुपये. अच्छा, तर मित्र बघा, काही घ्या 300 रुपयाला मिळणार आहे. बघा, हे सँडल्स वगैरे आपल्याला 300-300 रुपयाला मिळणार आहे. काही घ्या 300-300 रुपयाच्या सेलवरती. आणि बघा, तिकडे पण लेडीजचे सँडल्स वगैरे किंवा ना मोजडी वगैरे पाहिजे, ते पण आपल्याला 300 रुपये सेलवरती पाहायला मिळणार आहे. आणि बघा, बॅग्स वगैरे अशा प्रकारे असणार आहे. बघा, बॅग्स वगैरे पाहू शकता. हे बघा, हे बॅग्स बी सेम ही आहे. ओके, तर बॅग्स पण आहे ना सेम प्राइसवरती असणार आहे. आणि बघा, इथे पण आपल्याला मोजडी वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा, या स्टॉलला. दादा, किंमत काय असणार आहे याची? 200 रुपये काय? ओके. तर मित्र बघा, हे कोणते सँडल्स वगैरे घेणार आपण 200 रुपयाला आपल्याला मिळणार आहे. 200 रुपयाला मिळणार आहे. हे बघा, पाहू शकता. आपला लुक दाखवतो तुम्हाला, माहिती समजून येईल. 200 रुपयाला आहे. आणि आणखी बघा, इथे आपल्याला jewellery वगैरे पाहायला मिळणार आहे या स्टॉलला. ऑक्साइडेड jewellery वगैरे पाहायला मिळणार आहे.
दादा, काय jewellery ची प्राइस असणार यांची? किंमत काय असणार? ओके, तर मित्रांनो, 50 रुपीज, 100 रुपीज अशी वेगवेगळी प्राइस आहे. आणि बघा, केसामध्ये लावण्यासाठी, इसका प्राइस क्या रहने वाला है? 100 रुपीज. तर 100 रुपीजला आहे. आणि नेकलेसमध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या व्हरायटी पाहायला मिळेल. इयरिंग्स पण आहे. अरे, इयरिंग्स कैसे रहने वाले? हा, 50 रुपया. तर मित्र, इयरिंग बघा, 50-50 रुपयाला आहे. आणि बघा, इथे आपल्याला क्लिनिंगचे प्रोडक्ट वगैरे पाहिजे असेल ना, ते पाहायला मिळणार आहे. पेस्ट कंट्रोलचे प्रोडक्ट आहे. आणखी बघा, या साईडला पण आपल्याला jewellery पाहायला मिळणार आहे. दादा, किंमत काय असणार यांची? 50 रुपये. तर मित्र, 50-50 रुपयाला काही कोणते jewellery घ्या. इयरिंग्स आहे, कोणते पण 50-50 रुपयाला मिळणार आहे. हे बघा, जवळून दाखवतो तुम्हाला, हे समजून येईल. हे बघा, कोणते पण घ्या, 50-50 रुपयाला आहे. आणि या साईडला पण आपल्याला toys वगैरे पाहायला मिळणार आहे. तर विचारू भावाला प्राइस काय असणार आहे. ब्रदर, प्राइस क्या रहने वाला है इसका? प्राइस क्या है? 50 रुपीज. तर मित्रांनो, 50 रुपयाला आहे. आणखी पण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे toys इथं पाहायला मिळणार आहे. हे बघा, पाहू शकता. चला, आणखी पण स्टॉल्स आहे, ते पण आपण कव्हर करूया. आणि बघा, इथे आपल्याला बँगल्स वगैरे पाहायला मिळणार. विचारूया आता, प्राइस काय असणार आहे याची? 100 रुपया. तर मित्र, बँगल बघा, चार पीसचा सेट आहे 100 रुपयाला. और ये वाला? अच्छा, कोई भी 100 रुपया. तर मित्र, कोणते पण बँगल घ्या, 100-100 रुपयाला मिळणार आहे. आणखी पण आहे. हे बघा, या साईडला आपल्याला कटलरीचे प्रोडक्ट वगैरे पाहायला मिळणार. क्लिप्स वगैरे पाहिजे असेल ते मिळणार. दादा, किंमत काय असणार यांची? ओके, तर मित्र, 30 रुपयाला आहे, 50ला दोन मिळणार आहे. आणि हे सगळे कसे असणार आहे? 40 रुपयाला एक. मित्र, 40 रुपयाला एक आहे. आणि कलर वगैरे पाहू शकता, फिनिशिंग पण छान आहे. आणखी पण आहे बघा इथे. हे बघा, या साईडला पण आहे. आणि हे छोटे छोटे कसे असणार आहे? अच्छा, 30 रुपये, 20 रुपये, 40 रुपये. ओके, तर 30 रुपये, 40 रुपये अशी वेगवेगळी प्राईस आहे. आणि हे बघा, हे पण पाहू शकता, भारी दिसतात हे. हे कसे असणार आहे? 50 रुपये. तर मित्र, हे 50 रुपयाला आहे. आणि बघा, या साईडला पण आपल्याला किचन वगैरे पाहायला मिळणार आहे. म्हणजे स्टेशनरीचे प्रोडक्ट आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. हे बघा, हे सगळे स्टेशनरीचे प्रोडक्ट आहे इथं. आणि किचन वगैरे पाहिजे, किचन वगैरे मिळणार. अरे, किचनची प्राइस काय असणार आहे, सांगू शकतो? 100 रुपये. तर किचन 100 रुपये. आणि हे काय आहे? पिगी बँक. तर पिगी बँक आहे, किती रुपयाला असणार आहे? 200 रुपये. तर मित्रांनो, 200 रुपयाला पिगी बँक. आणि खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि बघा, पेन पेन्सिल वगैरे पाहिजे ते पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या साईडने ना game zone चालू होतो बघा, स्टॉल या साईडला पण कंपोस्ट वगैरे पाहिजे बघा, त्याच्यामध्ये कॅल्क्युलेटर वगैरे पण आपल्याला पाहायला मिळणार आहे. कंपोस्ट, टिफिन बॉक्स वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि बघा, इथे गेम बंदुकीचा गेम चालू आहे.
50 का 8 गोली. तर मित्रांनो, 50 रुपयामध्ये 8 गोली मिळणार आहे. किती? 50चे 10. तर मित्रांनो, 50 रुपयाला 10 मिळणार आहे, राऊंड मिळणार आहे. म्हणजे बंदुकीने तुम्हाला शूट करायचे आहे, म्हणजे बलून फोडायचे तुम्हाला. आणखी बघा, या बाजूला पण आहे. हे बघा, इथे गेम खेळण्यात चालू आहे काकांचा. हो काकी मारलं. चला, आणखी पण स्टॉलचे ते पण आपण कव्हर करूया. या भावाकडे काय मिळणार? क्या है भाई ये सब?
आता बच्चों के ड्राइंग क्लास.
ओके, तर मित्रांनो, लहान मुलांच्या प्रोजेक्टसाठी आहे. म्हणजे तुम्हाला काय बनवायचं असेल ना ड्रॉइंग वगैरे, तर तुम्ही डायरेक्ट याच्याने बनवू शकता. बघा, अशा प्रकारे असणार आहे. ओके, क्या प्राइस रहने वाला है इसका? 100 रुपीज. तर मित्रांनो, 100 रुपयाला असणार आहे. Okay, thank you. Price काय असणार आहे? 100 रुपये का? तर मित्रांनो, 100 रुपयाला आहे. बघा, आणि बॉटल पण भारी आहे. कोई भी 100 रुपये का? अच्छा, ये 200 रुपये. ये 100 रुपये का? 150. और ये 200. तर मित्र बघा, ही स्टीलची बॉटल आहे ना, 150 रुपयाला असणार आहे. आणि या बॉटली बघा, हे 200 200 रुपयाला असणार आहे. म्हणजे क्वालिटी तशी तशी प्राइस पण आहे. हे बघा. आणखी पण वेगवेगळ्यामध्ये आहे. आणि सिपर पण आहे. अरे, सिपर कसा आहे का? 60 रुपये. आता मित्र, सिपर बघा, 60-60 रुपयाला आहे. ओके, आणि बघा, या भावाकडे मिळणार आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल ना, बघा, त्या साईडनी फिरत फिरत आपण आलो ना या साईडला, तर या साईडला पहिला स्टॉल आहे, सॉरी, दुसरा नंबर स्टॉल आहे. तर तुम्ही येऊन त्याच्याकडे बाय करू. तर सिरॅमिकच्या बॉलमध्ये ना बॉल टाकायचे.
5 रुपयामध्ये छोट्या छोट्या वस्तू घेऊन बनवा किचनचा सेट, म्हणजे स्वयंपाकघरातला घर संसार. 5-5 रुपयाच्या वस्तू घेऊन बनवा घर संसार.
चला, आणखी पण बघूया आपल्याला काय पाहायला मिळतं.
तसेच 30 रुपयाच्या वाटणारे मोठ्या मोठ्या वस्तू अतिशय उपयोगी, लहान मुलांना खेळण्यापासून मोठ्यांना एक आकर्षण ठरलंय म्हणजे आमच्या भातुकलीचा खेळ.
आणि इथे पण बघा, इथे पण बंदुकीचा गेम आहे. आणि बघा, इथे भातुकलीच्या वस्तू आपल्याला पाहायला मिळणार आहे.
तर या, पहा, खरेदी करा, खरेदीची मजा लुटा.
बाबा, किंमत काय असणार आहे याची? 5-5 रुपये. तर मित्र बघा, भातुकलीची भांडी आहे ना, 5-5 रुपयाला मिळणार आहे. कोणती पण भांडी घ्या, 5-5 रुपयाला. हे कोणती पण 5-5 रुपयाला आहे का? ओके. आणि हे कसे असतं रे? वरची लाईन 30. तर मित्र, वरची लाईन बघा, 30-30 रुपयाला आहे. म्हणजे टिफिन वगैरे, गॅस वगैरे ते 30-30 रुपयाला असणार आहे.
काका, मामा, ताई, दादा, अहो तुम्ही लहानपणी खेळत असलेली भातुकली ती आम्ही आणली तुमच्यासाठीच.
आणि बघा कबाट पण. आणि कबाट कसा असणार आहे? 350ला.
हो हो, तुमच्यासाठी.
ओके. आणि बघा, ओव्हन पाहिजे, फ्रीज पाहिजे, ते पण पाहायला मिळणार.
तुम्ही घेऊन जा, घरामध्ये शोकेशमध्ये ठेवा, सजवा, घर सजावटीचं करा आणि मुलांना देखील खेळायला द्या भातुकलीच्या खेळणी.
वॉशिंग मशीन पण आहे. आणि कबाट पाहू शकता बघा, तुम्हाला जवळून दाखवतो. भारी आहे.
भातुकलीच्या खेळणी एका छताखाली.
Okay, thank you. चला, हा तर स्टॉल कव्हर केला ना, आणखी पुढचे स्टॉल पण पाहूया.
लहानांपासून थोरांपर्यंत आकर्षित ठरलेला आमचा स्टॉल म्हणजे भातुकलीचा स्टॉल, भातुकलीची खेळणी.
आणि बघा, इथे आपल्याला आकाश पाळणा वगैरे पाहायला मिळणार आहे. पाहू शकता.
बघूया आणखी पण स्टॉल आहे का आतमध्ये. ते वेगवेगळ्या राईड पाहायला मिळणार आहे इथं. ते बघा, पाहू शकता, ही एक आहे. इथं आकाश पाळण्याची पाहिली तुम्ही. चला, आणखी पण पाहूया आपल्याला काय पाहायला मिळतं. आता आपण आहे ना फूड स्टॉल आहे ना कव्हर करूया.
आणि मनापासून दिलगिरी व्यक्त करतो.
हे बघा, याला हे सगळे फूड स्टॉल आहे. इथे आपल्याला गोळा वगैरे पाहायला मिळणार आहे.
कार्यक्रम आहे काही पावसाच्या कारणामुळे आपण आपला रद्द करायला
भावाला प्राइस विचारूया. भावा, किंमत काय असणार आहे सांगू शकतो? प्राइस काय रहने वाला है गोले का? 50 रुपीज का. तर तुला 50 रुपयाला असणार आहे गोळा. कोणता पण घ्या 50 रुपयाला. आपण एक ट्राय करूया. ते बनाओगे? तर मित्रांनो, मी गोळा घेतलेला आहे, ट्राय करूया आपण.
उद्या या ठिकाणी जर पाऊस पडला नाही
चांगला आहे.
तर या व्यासपीठावरती उद्या
आणि बघा, या साईडला आपल्याला शोरमा पाहायला मिळणार आहे. बघा, इथे बनवणं चालू आहे. भाई, शोरमा की प्राइस क्या रहेगी बताओगे? 70 रुपीज. तर मित्रांनो, शोरमाची प्राइस 70 रुपीज असणार आहे. बघा, आणखी पण आहे. आणि या साईडला बघा, आपल्याला pani puri वगैरेचे स्टॉल पाहायला मिळणार आहे. हे बघा, या साईडला pani puri चे स्टॉल आहे. pani puri, शेवपुरी पाहिजे तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. इथे आपल्याला पिझ्झा वगैरे पाहायला मिळणार आहे. तर बघा, या स्टॉलला पिझ्झा वगैरे पाहिजे तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. हो. आणि या साईडला बघा, आपल्याला मंचुरियन वगैरे पाहायला मिळणार आहे. या स्टोरला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र मंचुरियन कॉर्नर. तिथे आपल्याला बघा मंचुरियन वगैरे, फ्राईड राईस वगैरे किंवा नूडल्स वगैरे पाहिजे असेल तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करू शकता. आणि बघा, इथे दाबेली वगैरे. आणि ते खानदेशी खाद्य संस्कृती. तर ताई काय बनवत ते आपण विचारूया त्यांना. एक मिनिट. तर विचारूया ताई काय बनवत होते. ताई, काय बनवत होते सांगू शकता? थालीपीठ. तर मित्रांनो, ताई ना थालीपीठ बनवत होते. तेव्हा ताई ते बनवत होते आणि ताई आहे ना ते त्याला फ्राय करताय तव्यावरती. तवा पाहू शकता किती मोठा आहे. किंमत काय असणार आहे याची? किंमत किती असणार आहे याची? 150. ओके. तर मित्रांनो, 150 रुपये असणार आहे. फ्रेश फ्रेश आहे ना तुम्हाला बनवून मिळणार आहे. आणि बघा, इथे शेगावची कचोरी वगैरे पण मिळणार आहे. दादा, काय काय सांगू शकता मला?
थालीपीठ आहे, पिठलं भाकरी आहे, भरीत भाकरी आहे, शेगाव मसाला.
ओके. आणि पिठलं आहे ना?
हे भरीत.
बरं, तर मित्रांनो, हे भरीत आहे, पिठलं आहे आणि भाकरी आहे. आणि प्लेट कशी असणार आहे?
150ला प्लेट आहे.
150.
पिठल्यासोबत थालीपीठ आहे.
अरे बघा, थालीपीठ इथे बनवणं चालू आहे. खानदेशी खाद्य संस्कृती. ओके, चालेल, thank you. आणि बघा, या साईडला आपल्याला कंदी पेढा पाहायला मिळणार. तर दादांना विचारूया. दादा, किंमत काय असणार आहे याची?
ओके, तर मित्रांनो, 120, 150, 130 अशी वेगवेगळी प्राईस आहे. पाव किलोची ना? पाव किलो ना? ओके, तर पाव किलोची प्राईस सांगितली म्हणजे 120 रुपये, 130 आणि 150 रुपयाची वेगवेगळी प्राईस असणार आहे. तर मित्रांनो, पाऊस पडायला लागला, सगळ्यांनी आपल्याला सामानानं झाकून ठेवलंय. काही स्टॉल बंद करतात आहे, कारण की पावसाची थोडी ना रिमझिम रिमझिम सुरुवात झालेली आहे. I hope guys, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.